जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, पाहणार आहोत सहा जानेवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रामधील रविवार असल्यामुळे बऱ्याचशा बाजार समित्या बांध बंद होत्या, तरी बाकीच्या बाजार समितीचे बाजारभाव पाहूयात. सातारा आवक आहे तीनशे पंधरा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत जास्त आठशे रुपये व सरासरी पाचशे रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे बारा हजार नऊशे दहा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त अकराशे अकरा व सरासरी सातशे रुपये. कराडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे एक क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार रुपये व सरासरी एक हजार रुपये. लासलगाव निफाडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन हजार एकशे पासष्ट क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे रुपये, जास्तीत जास्त आठशे बारा रुपये व सरासरी सातशे साठ रुपये. राहत्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात हजार एकशे सत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त आठशे रुपये व सरासरी पाचशे रुपये. पुणे बाजार समितीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे वीस हजार एकशे एकोणतीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत जास्त आठशे पन्नास व सरासरी सहाशे. पिंपरीचे बाजारभाव पाहूयात. कांदा आहे लोकल, आवक आहे साठ क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सातशे पन्नास. पुणे मोशीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकोणसत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सहाशे व सरासरी पाचशे. धन्यवाद मित्रांनो. असे शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.